नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हल ऋतिक आपल्या पार्ट टूमध्ये परत आपलं स्वागत करतो आहे. तर वाजलेत आता साडेपाच वाजायला आहे. तर मी चाललो आहे आता कमलेशच्या घरी, मला विनय सोडतो आहे. तर आता आत्ताला आत्ता चाललं ऑर्डरला, म्हणजे जे इथनं चाललं आहे कमलेशच्या घरी, कमलेशच्या घरून नंतर दसोला जाणार, दसोलावरून मग डायरेक्ट आम्ही लोकेशनला पोहोचणार, ऑर्डर लोकेशनला. तर इथनं चाललं आहे पहिले आता कमलेशच्या घरी, मला विनय सोडतो आहे, विनय चालला बाजारात, मला तो तिथनं सोडणार आहे. तर मग कमलेशच्या घरी जातो, कमलेशच्या घरी भेटतो आता डायरेक्ट. तर आता घरी कोण नाही, आजी गेले कामाला. तर मी पहिले आता घरी बी लॉक करतो आणि मग भेटतो. तर चला, तर एका हाताने लॉक वगैरे लावतो ना, तर नंतर भेटतो डायरेक्ट खाली गेल्यावर. विनयला तर विनय गाडी गेल्यावर भेटतो मग. चला, तर लॉक वगैरे लावला आहे, लॉक वगैरे लावून खाली आलो आता घरी. हा विनय थांबला आहे, मला बोललो ना बघा विनय फोनवर थांबला आहे. एक पहिल्याचा व्लॉगर आहे तो जुना, म्हणजे माझा आयडियल, त्याचं त्याचं बघून मी व्लॉगिंग चालू केले. आता चपला माझ्या इथं होत्या भावेच्या इथं, भावे म्हणजे हा. तर थोड्या दिवसात एक नवीन व्लॉगमध्ये कुठेतरी दिसेल तर तुम्हाला. चपलं वगैरे घालतो आणि त्याला आता त्या डायरेक्ट कमलेच्या घरी जाताना भेटतो. हा बघा, हा विनय M H zero six vlogger, त्याचा ओनर. तर चला आता चप्पल वगैरे घालतो, नंतर भेटतो. तर मला सोडायला जाताना विनयने अनुरागला घेतला. हा बघा आमचा एक बालपणीचा मित्र अनुराग, आणि विनय गाडी चालवत आहे आणि ह्यांची काय त्यांची झुजाझूज चालले. तर चला, अनुराग झुजतोय त्याजवळ, पण अनुराग देसाई काय बोलत होता, देसाईचा काय लफडा आहे तो आम्हाला नंतर सांगणार आहे. पण आता चाललं सध्या मार्केटला, मार्केटमधनं आता जाऊ. विनय बघा घरची कामं करायला आलाय. अनुराग काय, अनुराग शेठ आहे. हे विनय ट्रकचं नाव काय याच्या? ए हा ट्रकचं नाव काय याच्या? हे अनुराग ट्रक कुठला येणार आहे? सिग्ना, सिग्नाचा भावी सिग्नाचा ओनर आहे अनुराग. सिग्ना घेणार आहे, कुठं काम आहे असेल तर सांगा. तर चला नंतर भेटतो आता, बाईकवर वाराने आवाज नाही येणार, नंतर भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता मार्केटमध्ये गेल्यावर, तर कमलेशच्या घरी गेल्यावर. तर आलो मी कमलेशच्या इथं, तर कमलेशच्या इथं आलो. कमले आपला टेम्पो परत बसला, टेम्पो स्टार्ट करायचा आम्हाला आता. टेम्पो स्टार्ट झाला की मग पत्याच्या इथनं ऑर्गन ड्रम बिम सगळा घेऊन जायचं आहे. तर पहिला त्याला टेम्पो स्टार्ट करून पत्याच्या इथनं सगळे घेऊन भेटतो नंतर जाता जाता. निघालो आता कमलेशने मी चालू दसोला, बघा कमलेश चाल टेम्पो चालत आहे, आम्ही दोघं बसलो आता चाललो दसोला. दसोला सगळं सामान टाकणार बघ आणि डायरेक्ट लोकेशनला जाणार. तर भावेश आपला फोन करतो सारखा की या या करून, पत्या आणि सुयोग लेट येणार आहेत. तशी बाबा कमले आणि मी दोघांनी जबाबदारी दिली आमच्यावर, तर आम्ही दोघं चाललोय. पहिले दसोला सगळ्या सामान लोड करू आणि मग जाऊ. तर डायरेक्ट आता दसोला जातात, चला दसोला गेल्यावर भेटूया. बाबा नाश्ता विचारला नाही तर थांबणार, नाश्ता भूक लागली, आम्ही नंतर नाश्ता करू. तर नाश्ता करताना भेटू. पहिले आता जाता दसोला आणि पहिले सामान टाकूया टेम्पोमध्ये. चला.
तर आम्ही टेम्पो लावून तिथनं आलो आहे. टेम्पो सगळेला सामान भरतील, मी आणि कमली चालू आहे. नाश्ता करायला शोरमा खातो, जरा भूक लागली जाम दोघांना मका मगाचपासून. मगापासून धावपळ झाली, इकडे बोलतात इकडे सामान आहे तिकडे सामान आहे, पण सामान काय कुठे भेटलाच नाही. ते पत्त्या सुयोग नंतर घेऊन येतील. उगाच धावपळ माझ्या आणि कमलीची धावपळ झाली उगाच खाली फुकट. आता आणि भूक लागली, शोरमा बनवतो, शोरमा बनवलं खाल्ला बिल्ला की जातो टेम्पो घेतो, मग पोरा घेऊन डायरेक्ट लोकेशनला जातो. तर आता खातो मी, जरा नंतर भेटतो. तर आम्ही आलो, सगळं सेटअप वगैरे ठेवला तिथला, सगळं सेटअप विटअप ठेवून सगळा इथे पोरं टाइमपास करायला आलेत सगळे.
ये अपने को बोलते चुबाव, एक सालन पच्चीस पाव.
आता तिथं सेटअप वगैरे ठेवलं आणि इथे टाइमपास करूया. तसा वाजवा स्टाईल टाईम आहे, तर जेवू खाऊ आणि मग वाजवायला चालू करू, बाकी सगळे टाइमपास करील पोरं. टाइमपास विमपास झाल्यावर नंतर तिकडे बोलेरोला डायरेक्ट आता वाजवताना भेटू मग डायरेक्ट जेवून बिवून झाल्यावर. भाव्या नंतर डायलॉग मारल. आता आता पिपाणी वाजवलं नाही त्यांनी, पिपाणी वाजली की बरं डायलॉग चालू होतील लगे, मग ऐकाल
हला एक झलक, अपने को बोलते चुबाव, एक सालन पच्चीस पाव, आगे का बाद में सुनने को आओ.
बाय. हा हा मेरी जान.
हाँ दो अक्कल.
हा हा तर चला नंतर भेटतो आता. आता जरा मजाक मस्ती झाली आमची, नंतर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. जर आमचा सगळा आता सेटअप वगैरे उभा करून झाला आहे. हा बघा इकडे सगळा सेटअप वगैरे उभा करून झाला आहे. गावच्या साईडला तुम्हाला माहितीच आहे सगळा, म्हणजे गाव साईडला एकदम आपला मुंबईसारखा नसतो, गावच्या साईडचा एकदम माहोल वेगळा असतं. तर आमचा कीबोर्डिस्ट आला आहे, पात्या कीबोर्डिस्ट आला आमचा, आमचा कीबोर्डिस्ट आजचा.
तर आला आता ऑर्गन ती पार्टी, ते कामावर ना आता आत्ता आला तर लेट आला तो. आणि आमचा माझा मित्र एच टी मुवमेंट लाईफ म्हणजे सुयोग, तर बघा तो तिथंच आहे. आमचा सेटअप वगैरे लावून झाला आहे. इकडे सेटअप वगैरे आत्ताच लावला आम्ही. ते सेटअप वगैरे लावताना शूट घेतला नाही, कारण की सगळं स्पीकर चालू होता, स्पीकरचं गाणी चालू होती ना, तर त्यामुळं शूट घेतला ना. त्याच्या घेतला असतं तर मग कॉपीराईट पडला असता परत माझ्यावर, त्याच्यामुळं घेतला ना काय शूट. तर आता डायरेक्ट वाजवताना भेटतो. सगळा तो काळोख येतोय ना, काळोख नाही फेजर तर काळोख येतोय. तर डायरेक्ट आता तुम्हाला वाजवताना भेटतो. सगळं सेटअप वगैरे झाला आता, चेक बी साऊंड चेक करायचा आहे, ते साऊंड चेक नंतर करू. ते त्यांच्या मंडळीचा यांच्या गावकीचा विषय चालला, त्यामुळे काय करू शकत नाही. तर आता आम्ही चाललो सध्या हे करतोय, सा सेटअप खाली उभा करून ठेवला आहे. बाकी आता नंतर वाजवताना भेटतो आता. तर चला, तर आता आम्ही सगळे आम्ही लोकं जेवून उठलो आहे.
आमच्याकडे संघाशी
मगाशी जेवायला बसले सगळे बघा, आम्ही लोक अर्धे जण सगळे जेवून उठले. सेटअप बाकी अर्धे अर्धे लोकं जेवायला बसले, ते भाव्या पात्या ते सगळे जेवायला बसलेत. हो, ते लोकं त्यांच्यात जेवायला बसलेत मंडळी त्यांच्या फॅमिलीच्या. आणि आम्ही लोकं जेवून उठलोय. लय गरम करतं इकडं. आमचा सेटअप आमचा वाट बघताय कधी बसणार, कधी चालू करता आणि कधी स्टार्टअप वाजवायला चालू करणार. तर आता डायरेक्ट थोड्या म्हणजे त्यांचं जेवण झालं की आम्ही वाजवायला चालू करणार. आमचा कीबोर्ड तिकडे बघा बघताय, ते बिस्कुटमध्ये येत आहे तो कीबोर्ड आमचा तो पत्या त्या कानात मंत्र सांगतोय. तर चला डायरेक्ट वाजवताना भेटतो.
रोटो बघा, रोटो बघा आमचा.
हां, चालू झालं आता हे फायनली आमचा सेटअप सगळा सेटअप करून झाला आहे, आता चालू होतोय. तुम्हाला दाखवतो सगळा आमचा गाजा दाखवतो. तर चला सेटअप चालू झाला तर चला वाजवतोय सगळे. तर चला दाखवतो कसा वाजवतो.
तर चला पॅकअप झाला आपला, सगळा पॅकअप करायचं सगळे लोक पोरं आपली.
वायका जितना वायका.
तर पॅकअप करतो आणि पॅकअप करायचं नंतर सगळ्या गाडीत भेटतो. डायरेक्ट गाडीत सामान टाकलं, सगळ्या भेटतो आता. सगळं आम्ही पॅकअप करून घेतो आता. सगळा पॅकअप झाला आहे. माझी चार्जिंग संपलेली माझी, मग बाकी शूट केला नाही. काय चार्जिंग संपली तेव्हा शूट केला नाही. आता पॅकअप झाला, पॅकअप केल्यावर भेटतो आता डायरेक्ट. चला सामान येतो सगळा पॅकअप करून मग भेटतो. तर आम्ही घरी जाताना आम्हाला रस्त्यात भेटली इंगळी. इंगळी म्हणजे तुमच्या इकडे काय बोलतात काय माहिती, तर आमच्याकडे इंगळी बोलतात.
विंचू विंचू विंचू.
हे बघा, हा बघा,
हे बघा ना, निच्चू देईल.
सर्वात विषारी म्हणजे सर्वात म्हणजे सर्वात
अरे ती हे मार तू करतो.
पाटकी मार पहिले दंगती.
सर्वात विषारी आहे, सर्वात विषारी एकदम बाबा.
हा, पाटकी मार.
मग जिवंत झालेली मध्ये.
ए चावणार नाही ना, आंगडा बिंगडा नाही मारत ना.
ए, धरूच नको तू, मार ए.
पाचचा मार पहिले.
शेपटी शेपटी शेपटी.
जर ही
आता मी असा पकडवलेला
जर ही जर ही चावली तर गॅरंटी नसतं.
तो ना मेन हा मारायचा असतो यार.
जर ही चावली ना तर गॅरंटी नसतं वाचायचा एकदम.
सर्प मित्र असून पण काय पकडायला त्याला.
आणि आमचा सर्पमित्र म्हणजे सर्पमित्र सुशांत भोसले.
हा
जर कुठे सर्प बिर्प भेटला ना तर सुशांत भोसलेला
नो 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 हे त्याच्या जोडीला
हे
कॉन्टॅक्ट करा.
माझं नाव सांग.
सर्प मित्र काय कामाचं नाही, तिथे एक इंगळी नाही पकडू शकत.
तर काय असेल तर त्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन ठेवतो याचा. ते असेल तर साहेब बी भेटला तर कॉल करायचा आहे.
Okay okay.
Raigad रायगड जिल्ह्यामध्ये कुठं पण राम रायगड जिल्ह्यामध्ये कुठं पण सर्प कुठं साप बी आला तर सुशांत भोसलेला यात फोन करा, आम्ही नंबर देऊ तुम्हाला
तर चला आता नंतर भेटतो, नंतर आता पॅकअप करतोय आम्ही आता.
पाचशे घेऊन पाचशे.
खचांग मध्ये फुचुंग मध्ये.
तर चला पाहत्या ते आम्ही चाललो घरी आता. चला डायरेक्ट आता पॅकअप करून भेटतो. तर चला फायनली आपला पॅकअप झालाय. पॅकअप म्हणजे पोरं अजून सामान भरतात हे बघा. इकडे सगळा पॅकअप चाललाय. कमल्या सेटअप लावताय वरती. हे सगळे सामान आणतात हे बघा. तिघे पोरं सामान आणतात. सगळा सामान सगळा सामान ठेवू आता, ठेवू आणि मग निघू आता घरी जायला. तर चला व्लॉग आता वेळ एंड करायची वेळ आली. तर चला व्लॉग इथं आता इथं संपवतो. आपण भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata bye bye.